नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतल्यामुळे धुळे शहर भाजपच्या वतीने जल्लोष करण्यात आला. आमदार अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वात शहरातील महापालिका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत या जातनिहाय जनगणनेचा स्वागत करत जल्लोष करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी चे शीर्ष नेतृत्व व सर्व भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतला, जातनिहाय जनगणना, याचं स्वागत या निमित्ताने आज या ठिकाणी धुळे महानगरातर्फे जल्लोषाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. काँग्रेस सरकारने इतके वर्ष राज्य केले, परंतु दरवेळेला लोकांची दिशाभूल केली, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, परंतु आजपर्यंत त्यांनी कधी जा जातनिहाय जनगणना केली नाही. आणि फुकट वाव आणणे आणि आता फुकटाचं श्रेय घेणे हेच काँग्रेस सरकारचं राजकारण आहे. ज्यांनी डिक्लेअर केलं त्याचा विषयच नाही, परंतु आम्ही मागणी केली म्हणून फुकटाचं श्रेय घेणे. स्वतःच्या राज्यात स्वतःच्या काळात कधीच हा निर्णय घेऊ शकले नाही. एकोणावीसशे दहा मध्ये मनमोहन सिंग सरकारने हा निर्णय घेतला होता. तब्बल पाचशे कोटीच्या जवळपास त्याच्यासाठी खर्चही केला, समितीही नेमली, परंतु दोन हजार अकरा मध्ये पी चिदंबरम यांनी संसदमध्येच सांगितलं का जनगणना, जातीनिहाय गणना करणं हे चुकीचं होईल आणि तो निर्णय पुढे कधी हे करूच शकले नाही. परंतु दोन हजार एकवीस मध्ये अमित शहा साहेबांनी सांगितलं होतं का आम्ही जातीनिहाय जन जनगणना करणार आहोत, त्याला कटिबद्ध आहोत, परंतु त्या काळात करोना आला, कोविड महामारीमुळं तो विषय पेंडिंग पडला.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.